नमस्कार, तुमच्यासाठी एका महत्त्वपूर्ण विषयावरती व्हिडिओ घेऊन आलो आहे. तो म्हणजे महाराष्ट्र शासनाची जी एक महत्त्वपूर्ण योजना आहे ती म्हणजे लाडकी बहीण योजना. त्याच्यामध्ये महत्त्वपूर्ण बदल होताना दिसत आहेत आता. तर याच्या संदर्भात मी तुम्हाला माहिती देणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आता जर तुम्ही पाहिलं तर या योजनेअंतर्गत दर महिन्याला प्रत्येक महिलांना काय केलं जातं की दीड हजार रुपये, आता सध्या तरी दीड हजार रुपये एकवीसशे रुपये होणे आहे, तर ते एकवीसशे होण्याची अजून प्रक्रिया सुरूच आहे. तर या संदर्भात आता सध्या महाराष्ट्र शासनाची वेगवेगळे काय करतात की प्रत्येक वेळेस रूल चेंज होत राहतात. आता याच्यामध्ये एक रूल असा घेऊन येतात, आता एक याची मंत्रिमंडळाची बैठक झाली होती, त्याच्यामध्ये एक असा नियम करण्यात आलेला आहे की प्रत्येक वर्षी यांना काय केलं की केवायसी करता ई केवायसी ची असते, म्हणजे आधारने तुमचं केवायसी करता करणे आवश्यक असतं. आता याच्यासाठी काय केलं जातं, तुम्हाला प्रत्येक जे महिला आहे त्यांना काय करावं लागेल की दरवर्षी आता जसं चालू केलं आता जुलैपासून त्यांना सुरू झाली योजना, तर त्या वर्षी काय करावं की जून जुलैच्या दरम्यान त्यांना ई केवायसी करायला लागणार आहे. तसेच काय केलं जाणार आहे की ज्या महिलांचं उत्पन्न जे आहे अडीच लाखापेक्षा जास्त असेल त्या महिलांना काय केलं की योजनेतनं कमी करण्यात येत आहे. या योजना ज्यांचं उत्पन्न जे आहे ते काय केलं की अडीच लाखापेक्षा जास्त असेल त्यांचं त्यांना काय केलं की योजनेतनं कमी करण्यात आलेलं आहे. खूप साऱ्या महिला ज्या आहेत त्या काय केलेल्या आहेत की ऑलरेडी यांना काय केलं की कमी केलं, जवळपास पाच लाख जो होता तर मागच्या मागच्या महिन्याचा आकडा होता पाच लाखांचा, त्याच्यामध्ये महिलांना कमी केलेलं आहे. तर अजून ते पन्नास हजाराचे त्यात हे झालेले आहे. तर ही जी बातमी दिलेली आहे ती लोकसत्ताने काय केलेली की दिलेली ही बातमी आहे, त्याच्यामध्ये यांनी सांगितलेलं आहे की अडीच लाखापेक्षा जास्त उत्पन्न आहे त्यांना काय केलं की योजनेतनं कमी केले जाणार आहे. तसेच याच्यासाठी काय केलं जातं की जो हे आहे इन्कम टॅक्स डिपार्टमेंट त्याची काय केलं की मदत घेतली जाणार आहे, त्यांचा डेटा व्हेरीफाय करूनच कोणत्या महिलांचं उत्पन्न जास्त आहे त्या महिलांना काय केलं की या योजनेतून काय केलं की कमी केलं जाणार आहे. तर ही माहिती होती. तर अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि माहिती जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.